तुम्ही एवढ्या वर्षापासून प्रयत्न करतात, अखेर तो दिवस उजाडलेला आहे आणि तुमच्या प्रयत्नानं, मुख्यमंत्र्यांच्या प्रयत्नानं अखेर JNU मध्ये marathi भाषा अध्ययन केंद्र, छत्रपती शिवाजी महाराजांचा अभ्यासक्रम केंद्र सुरू होतं.
ए भाई सुदर्शन थोड़ा नीचे करो, सुदर्शन मुंह में जा रहा, नीचे कर ले भाई। सुदर्शन साइड में जा भाई।
आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की दोन महिन्यापूर्वी मी स्वतः जेएनयूच्या परिसरामध्ये आलो होतो आणि त्यावेळी सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि विशेषतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांशी इथनंच मी चर्चा केली होती. आणि सतरा वर्षापूर्वी जे पैसे maharashtra शासनानं वर्ग केले होते आणि नंतर इथलं अध्यासन केंद्र हे दुर्लक्षित राहिलं होतं, त्याच्यासाठी अजून तीन कोटी रुपये देण्याची भूमिका भाषा मंत्री म्हणून मी घेतली. आणि आज कुसुमाग्रजांच्या नावानं marathi अध्यासन केंद्र हे विशेषतः JNU मध्ये म्हणजे देशाच्या सगळ्यात नंबर वन युनिव्हर्सिटीमध्ये करण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो, याबद्दल मला marathi भाषा मंत्री म्हणून मनापासूनचा आनंद आहे. आणि अजून एक महत्वाची गोष्ट की तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असताना जेएनयूला दहा कोटी रुपये हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या युद्धनीतीवर अभ्यास करण्यासाठी दिलेले होते आणि त्याचा पाठपुरावा आम्ही सगळ्यांनी मिळून केला. आणि राज्याचे देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री हे त्यावेळी उपमुख्यमंत्री होते, त्यांनी देखील त्याचं समर्थन केलेलं होतं. आज योगायोगानं देवेंद्रजी फडणवीस साहेब राज्याचे मुख्यमंत्री आहेत, त्यांनी याचा शुभारंभ केलाय, हे देखील समाधान माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. आणि विशेषतः marathi भाषेवर आम्ही राजकारण करत नाही, तर marathi भाषा साता समुद्रापलीकडे नेण्याचं आम्ही काम करतो. देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये marathi भाषा गेली पाहिजे यासाठी JNU मध्ये आपण हे सेंटर उभं केलंय. आणि अजून एक महाराष्ट्रातल्या marathi माणसाला अभिमान वाटेल असा निर्णय आज आम्ही घेतलाय, तो म्हणजे जेएनयूच्या परिसरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा उभारण्याचा निर्णय आज आम्ही घेतलाय आणि लवकरात लवकर तो अश्वारूढ पुतळा निर्माण करण्याचं काम आम्ही सगळे मिळून करू. कारण छत्रपती शिवाजी महाराजांचा डंका हा dilliमध्ये देखील होता आणि जागतिक वारसा स्थळांमध्ये अकरा महाराष्ट्रातले किल्ले येऊन chatrapatishivajimaharaj हे जागतिक पातळीवर देखील किती आदर्शवत होते, हा एक आदर्श नव्यानं जगाच्या पातळीवर निर्माण झालेला आहे.